माझी शाळा माझा मळा, फुलवी बाल आनंद मेळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा असा ऊस शेतीवरचा व्हिडिओ तयार करत आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ नक्की फार उपयोगी आहे, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. चला तर मग पाहूया आजचा आपला नवा वेगळा आणि ऊस उत्पादनाच्या वाढीमधला अतिशय दुर्लक्षित असणारा घटक म्हणजेच ऊसाचे वजन कमी भरण्याची कारणे आणि त्यावरील उपाय. आपण कधीही असा विचार करत नाही की ऊसाचं उत्पादन का घटलं किंवा का कमी झालं. आपण सहज बोलून जातोय, चला जाऊ दे, आता तुटलाय ऊस, गेलाय कारखान्याला, बघू पुढच्या वर्षी. मात्र शेतकरी बंधूंनो, ऊसाचं उत्पन्न किंवा टनेज घटण्याची अनेक कारणं आहेत. आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर व्हिडिओ शेवटी आपल्याला निश्चितपणे विचार करायला लावणारी आणि आपण दुर्लक्षित केलेली अशी कारणं आहेत आणि ते उपायही आहेत, तुम्हाला जरूर करता येण्यासारखे आहेत. तर ऊसाचं वजन कमी असण्याची प्रमुख कारणं यामध्ये ऊसाची तोडणी योग्य वेळी होणं अतिशय महत्त्वाचं आहे. ऊसाला तुरा येतो, त्यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. तर आजचा आपला घटक आहे हा ऊसाची तोडणी योग्य वेळी झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीनं झाली पाहिजे. त्यावरचा एक आमचा यापूर्वीचा व्हिडिओ आहे, आपण जरूर पाहू शकता की ऊसाचं वाढ कितीपर्यंत पुढं तोडावं, जमिनीत राहिलेल्या ऊसाचं काय करावं, या संबंधीचा व्हिडिओ, आपलं टनेज वाढवण्यासाठीचा यापूर्वीचा व्हिडिओ आमचा जरूर पहा. आणि ऊसाला तुरा येतो त्यावर काय करायचं त्या तोही व्हिडिओ आपण यापुढे सादर करणार आहोत आपणाला आपल्यासमोर. तर एक पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे ऊसाची तोडणी योग्य वेळी झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीनं झाली पाहिजे. काय होतं, ऊस तोडायला ऊस तोडणारी माणसं येतात किंवा मशीन येते, त्या ठिकाणी आपली उपस्थिती आवश्यक असते. आपण श्रीफळ वाढवणे आणि संपलं काम आपलं. वर्षभर दीड वर्ष आपण ऊस वाढवलाय, लहानाचा मोठा केलाय, पण आता हे तोडायचं काम आपलं नाही, त्यामुळं तोडणारे तोडतील, आपण आपलं बाजूला थांबूया. शेतकरी बंधूंनो, हे खरं आहे. मात्र ऊस कसा तोडला जातो? जमिनीबरोबर तोडला जातो काय? वाड्यामध्ये कांड्या राहतात काय? ऊस तोडला तोडल्यानंतर त्याचे पडलेले तुकडे हे सुद्धा गोळा केले पाहिजेत. आपण ते करतोय का? तर ऊसाची तोडणी लवकर झाल्यास ऊसामध्ये पक्वता आलेली नसते, त्यामुळे सुद्धा ऊसाचं वजन घटतं. त्याचप्रमाणे उशिरानं तोडणी झाली तरी सुद्धा वजन घटतं. आता ते घटण्याचे कारण वेगवेगळी बरीचशी आहेत, त्यापैकी आपण एक पुढचा घटक पाहूया की पाणी व्यवस्थापन. योग्य प्रमाणात ऊसाला पाणी दिलं पाहिजे. ऊसाचं एखादं पाणी जरी वाढीच्या वयामध्ये मिळालं नाही तरी सुद्धा ऊसाचं वजन घटतं, हेही लक्षात असू द्या. त्यामुळं पाण्याची कमतरता पडू देऊ नका. म्हणजेच अर्थात सऱ्या भरून पाणी देणं हेही योग्य नाही. थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी, सूत्र लक्षात घ्या, फार महत्वाचं सूत्र आहे शेतकरी बांधवांनो. मनाशी खुणगाठ बांधा, आधी केले मग सांगितले या संतांच्या उक्तीप्रमाणे थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी शास्त्रज्ञ सांगत असतात. त्यामुळं उसाला पाण्याची कमतरता पडू देऊ नका आणि जास्तही पाणी देऊ नका. म्हणजे पाणी व्यवस्थापन हा फार महत्वाचा घटक. त्याचप्रमाणे खत व्यवस्थापन कसं होतं, उसाला योग्य प्रमाणात खतं दिली पाहिजे. मग किती खतं द्यायची हे माती परीक्षण केलं पाहिजे, आपण ते करत नाही. पाणी परीक्षण केलं पाहिजे, आपण ते करत नाही. किमान तीन वर्षातून एकदा माती आणि पाणी परीक्षण केलं पाहिजे, ते आपण करत नाही. दुकानदार सांगतो ती खतं आपण वापरत असतो. पिकाची गरज काय आणि आपण देतो काय यावर कधीही विचार करत नाही. हाही घटक ऊसाच्या उत्पन्नामध्ये कमी येण्याचा प्रमुख कारण आहे. त्याचप्रमाणे त्यामुळं अतिरिक्त जादा झालेली खतं ही काही ऊसाला मिळू शकत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं असतंय, एकदम सगळी खतं घालायची आणि ऊस कुळवायचा किंवा बांधायचा किंवा फोडायचं म्हणलं जातं आणि झालं माझं काम. शेतकरी बंधूंनो, असं नसतं. आपणाला जशी रोज पाण्याची, अन्नाची, हवेची गरज आहे, तसंच ऊस हे पीक सजीव पीक आहे आणि त्याला खादाड पीक म्हणलं जातं. म्हणजे ऊसाला थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी, तसंच थोडं थोडं खत आणि सारखं सारखं खत. फार महत्वाचा मुद्दा आहे शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओमध्ये पुढे येणारच आहे, लिहून ठेवा. थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी, थोडं थोडं खत, सारखं सारखं खत. साधारणतः ऊसाची बांधणी झाल्यानंतर साधारणतः एक किलो अमोनियम सल्फेट आणि साधारणपणे सातशे पन्नास ग्रॅम पोटॅश हा दिवसाची एकराची ऊसाची चाळीस हजार ऊसाची गरज आहे. एक किलो अमोनियम सल्फेट आणि साडेसातशे ग्रॅम पोटॅश आपण ते देत नाही. अगदी ऊस तुटून जाईपर्यंतच्या शेवटच्या महिन्यामध्येच ते बंद करायचं. म्हणजे एक दिवसाला तेवढं, तर पंधरा दिवसाला किती, आठ दिवसाला किती, दहा दिवसाला किती, एकवीस दिवसाला किती, त्याचं शेड्यूल तयार करा आणि ते तुम्ही नियमितपणे देत जावा. उत्पन्नात निश्चितपणे भर पडेल, वाढ होईल. शेतकरी बांधवांनो, जमीन हा सुद्धा ऊसाच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याचा किंवा उत्पन्न कमी येण्याचा प्रमुख घटक आहे. म्हणजे जमिनीची सुपीकता हा सगळ्यात श्रेष्ठ मुद्दा आहे. त्यामुळं जमिनीची सुपीकता असणं अत्यंत आवश्यक आहे. सन दोन हजार चोवीस मध्ये भरपूर पाऊस पडला. इतका पाऊस पडला की आपण दिलेली खतं सगळी पाण्याबरोबर वाहून गेली. म्हणजे शास्त्रीय भाषेत त्याला लीच आउट होणं म्हणायचं. म्हणजे निसर्ग निसर्गाच्या पुढे कुणीही काय करू शकत, मात्र निसर्ग बदललाय त्याप्रमाणे आपण सुद्धा शेती व्यवस्थापनामध्ये बदल केला पाहिजे. निसर्गावरनं किंवा वातावरणाचा परिणाम सुद्धा ऊसाच्या वजनवाढीवर होत असतो. जास्त पाऊस झाला तरीही उत्पन्न घटतं, जास्त उष्णता झाली तरीही ऊस पिकाला अपायकारक असतं. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, ऊसाला योग्य प्रमाणात पाणी द्या, योग्य प्रमाणात खतं द्या. त्याचप्रमाणे ऊसाचं रोग किडींपासून रक्षण होईल या संबंधी सुद्धा जरूर लक्ष द्या. त्याचप्रमाणे ऊस उत्पादनामध्ये घट येण्याचं कारण आता तुम्हाला सांगितलं की अधिक पर्जन्यमान झालं तर अन्नद्रव्याची लीच आउट होते किंवा धूप होते, निघून जातात आणि त्यामुळं आपण ती पिकाची अन्नद्रव्याची गरज नंतर भागवत नसतो. तर ऊस बांधणीनंतर म्हणजेच मिरगी डोस, भले खोडवा असो, नेडवा असो किंवा लागण असो, तर ऊस बांधणीनंतर शेवटी आपण जूनमध्ये मिरगी डोस किंवा मृग नक्षत्रामध्ये असणारा डोस टाकत असतो आणि त्यानंतर आपण अजिबात काहीही नंतर टाकत नाही. असं करून नाही चालणार शेतकरी बांधवांनो. यावर एक उपाय आहे की आपण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जसं ऊसाला तोड समजा आपली नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येणार असेल, डिसेंबरमध्ये येणार असेल तर नोव्हेंबरमध्ये आपलं खत द्यायचं बंद केलं पाहिजे. आता हे द्यायचं कसं? पाटपाणी असेल तर आपल्याला ऊसामध्ये जाता येत नाही, त्यामुळं आपलं पाण्याचं जे चेंबर असतं त्या ठिकाणी आपणाला दोनशे लिटरचा किंवा शंभर लिटरचा ड्रम केला पाहिजे आणि त्यामध्ये मी पुढं सांगतोय ती खतं आपण जर मिश्र केली तर निश्चितपणे त्याचा उपयोग होईल आणि ठिबक असेल तर उत्तमच काम आहे. तर या पावसामुळं क्षारांचं वहन झालेलं असतं. सरासरी आपण पावसाळ्यामध्ये ammonium sulphate, S O P, potassium cyanide अशा प्रकारची खतं देत असतो. तर शास्त्रीय सूत्रानुसार रासायनिक खतांचा डोस आपण साधारणतः म्युरेट ऑफ पोटॅश दहा किलो पाण्यामध्ये विरघळून घ्या. शेतकरी बंधूंनो लक्षपूर्वक ऐका, एम ओ पी पाण्यात विरघळणारं दहा किलो घ्या, ते पाण्यात विरघळवा, त्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड अर्धा किलो मिक्स करा, त्यावरून ते तयार होईल पोटॅशियम सल्फेट आणि ते द्रावण तयार झाल्यानंतर त्यामध्ये नंतर बघा मॅग्नेशियम सल्फेट एक ते दोन किलो मिक्स करायचं. या तयार झालेल्या द्रावणामध्ये मॅग्नेशियम सल्फेट एक ते दोन किलो मिक्स करायचं आणि अठ्ठेचाळीस तासानंतर मग हे द्रावण मॅग्नेशियम सल्फेट घातलेलं द्रावण आपण अठ्ठेचाळीस तासानंतर मॅग्नेशियम सल्फेट वापरायचं त्यामध्ये आणि हे तयार झालेले दोनशे लिटर द्रावण आपण ठिबकमधून सोडू शकता किंवा पाट पाण्यातून सोडू शकता. निश्चितपणे आपल्या ऊसाचं वजन घटणार नाही, अधिक वाढच होईल शेतकरी बंधूंनो. पुन्हा एकदा बघा मी सांगतोय, म्युरेट ऑफ पोटॅश दहा किलो पाण्यामध्ये विरघळवून घ्या, त्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड अर्धा किलो मिक्स करा, तयार होईल पोटॅशियम सल्फेट. त्यानंतर हे द्रावण अठ्ठेचाळीस तासानंतर मॅग्नेशियम सल्फेट एक ते दोन किलो वापरून ते ठिबकद्वारे किंवा पाट पाण्यामधनं ड्रममधनं त्याला चावी बसवून ड्रमला जर आपण सोडलं तर आपलं ऊसाचं उत्पन्न अजिबात घटणार नाही असं शास्त्रज्ञ सांगतात. आम्ही प्रयोग केलेले आहेत.
त्याचा रिझल्टही चांगला आलेला आहे. आपणही प्रयोग करून पहा, आपणालाही रिझल्ट चांगला येईल. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा विनंती आपणाला, आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपणाला मिळावं यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आमचे शाळा की शाळा या चॅनलवरचे विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे, उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचे स्पर्धा परीक्षांचे, लहान मुलांसाठीचे खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार असे अनेक प्रकारचे आज अखेर साडे नऊशे पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. आपण ते जरूर पाहावेत आणि आपल्या मित्रांना, शेतकरी बांधवांना, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्लेलिस्टमधले व्हिडिओ जरूर पाठवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.